तालुक्यातील वाघाडी येथे किरकोळ कारणावरून झालेल्या वादातून उसळलेल्या दंगल प्रकरणी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात 5 मार्च रोजी दोन्ही गटातील 17 संशयित हल्लेखोरांविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आलाय. या मारहाणीत श्रावण रामभाऊ कोळी, छोटू खंडू कोळी, सोमा खंडू कोळी, मच्छिंद्र खंडू कोळी हे गंभीर जखमी झालेत. त्या तिघांना धुळे येथे रेफर करण्यात आले, तर दुसऱ्या गटातील शाहरुख मणियार, जावेद मणियार व आबिद मणियार यांना किरकोळ दुखापती झाली. या प्रकरणी ताराबाई श्रावण कोळी हिने फिर्याद दाखल केल्यानुसार शिरपूर येथून भरधाव वेगाने गल्लीतून मोटरसायकल घेऊन गेलेल्या व हुज्जत घालणाऱ्या अनोळखी व्यक्तीची विचारपूस केली असता संशयितांना त्याचा राग आल्याने त्यांनी लाठ्या काठ्यांनी हल्ला चढवला. यावेळी हल्लेखोरांनी मिरचीचे पाणी अंगावर फेकून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला, अशी फिर्याद देण्यात आली आहे. तर याच घटनेप्रकरणी मणियार यांच्या भांड्याच्या दुकानावर भांडे घेण्यास आलेल्या व्यक्तीचा मोटरसायकलचा धक्का लागल्याने दुचाकी आरसा फुटल्याच्या कारणावरून वाद घालून संशयित ताराबाई श्रावण कोळी, श्रावण रामभाऊ कोळी, छोटू कोळी, सोमा कोळी, मच्छिंद्र कोळी, दीपक देवीदास कोळी, प्रवीण भगवान कोळी व इतर 2 ते 3 जणांनी विटांचा वर्षाव केल्याने 3 जण जखमी झाल्याची फिर्याद दाखल केली. Majha Khandesh News bureau, Shirpur.
काय नाव आहे दादा तुमचं?
सोमा खंडू कोळी.
दादा, काय झाला प्रकार? कोणी मारहाण केली तुम्हाला?
ते मुसलमान होता.
असं आहे का?
हां.
का बरं मारलं हो?
हां, असं काय फटफटीवरतून थोडा झगडा होना तिथल्यावरतून त्यासनी तिखं फेकीसन रॉड असं मारत आठ एक जणे होतात.
तिखं फेकीसा?
हां.
तिखट फेकलं?
हां.
हं.